Raj Thackeray आज मीरा रोडच्या दौऱ्यावरती असणार आहेत. अमराठी व्यापाऱ्यांच्या मोर्चानंतर Raj Thackeray आंचा हा दौरा असेल. वाघ येतोय मनसेकडून Raj Thackeray आंच्या दौऱ्याचा टीझर रिलीज करण्यात आलाय.
महाराष्ट्र मोठा आहे. कोणत्याही वादापेक्षा आणि कुठच्याही भांडणापेक्षा महाराष्ट्र मोठा आहे. कुठचाही झेंडा नाही, मराठी हाच अजेंडा. माझ्या मराठीकडे, माझ्या महाराष्ट्राकडे वेडावाकड्या नजरेने पाहायचं नाही कोणी.
तर या दौऱ्यासंदर्भातली माहिती घेऊयात माझे सहकारी अक्षय कुडकेलवार यांच्याकडून. अक्षय, मीरा रोड या ठिकाणी मराठी अमराठी जो वाद झाला होता, व्यापाऱ्यांनी जो मोर्चा काढलेला होता आणि त्यानंतर आता Raj Thackeray या ठिकाणचा दौरा करतायत. केव्हा Raj Thackeray या ठिकाणी पोहोचणार आहेत, कशी तयारी करण्यात आलेली आहे?
तृप्ती, आपण जर बघितलं तर सायंकाळी सहा वाजताच्या सुमारास स्थानिक शाखेचं उद्घाटन Raj Thackeray यांच्या हस्ते ठेवण्यात आलेलं आहे. यासाठी Raj Thackeray साडेचार वाजताच्या सुमारास त्यांच्या शिवतीर्थ या निवासस्थानावरून निघणार आहे. आणि एकूणच मराठी संदर्भात जी कडवट भूमिका Raj Thackeray यांनी गेल्या काळात घेतली होती त्यासाठी ठिकठिकाणी मीरा रोड परिसरात पोहोचेपर्यंत Raj Thackeray यांचं रस्त्यावरती स्वागत केलं जाणार आहे. बोरिवली परिसरात देखील Raj Thackeray यांचं स्वागत केलं जाणार आहे आणि यानंतर सहा वाजताच्या सुमारास Raj Thackeray पोहोचतील. मोठ्या संख्येनं कार्यकर्ते आणि मुंबईतनं कार्यकर्त्यांचा ताफा Raj Thackeray यांच्यासोबत असणार आहे. त्यामुळे नेमकं या मीरा रोडमध्ये हिंदी आणि मराठीचा वाद उफाळला आणि त्यानंतर अ, एकूणच मोठं अ, त्या प्रकरणाला वळण लागलं होतं. त्याच मीरा रोडमध्ये Raj Thackeray काय बोलतात हे बघणे महत्वाचं ठरणार आहे. त्यानंतर कारण अलीकडे पार्श्वभूमी विक्रोळीमध्ये झालेल्या देखील कालच्या राड्याची आहे. विक्रोळीमध्ये देखील एका व्यापाऱ्याने, मारवाडी व्यापाऱ्याने मराठी बद्दल आक्षेपार्ह स्टेटस ठेवलं होतं. त्यानंतर देखील महाराष्ट्र नवनिर्माण सेना आक्रमक होऊन त्याची धिंड काढली होती. अशा परिस्थितीत आता हे बघणं महत्वाचं ठरणार आहे की आजचा Raj Thackeray यांचा जो दौरा आहे तो किती महत्वाचा ठरतो. आणि सगळ्यात महत्वाचं आपण जर बघितलं तर वरळी डोम येथील जो विजय मेळावा झाला होता आणि दोन ठाकरे बंधू एकत्र एका मंचावर आले होते, यानंतर Raj Thackeray पहिल्यांदाच अशा पद्धतीने या सार्वजनिक कार्यक्रमामध्ये, पक्षीय कार्यक्रमामध्ये सहभागी होत आहे.
हम्म
त्यामुळे याबाबत Raj Thackeray नेमकं काही बोलतात का हे बघणे महत्वाचं ठरणार.
निश्चित अक्षय, दौऱ्याचे अपडेट्स घेत राहू. तुर्तास धन्यवाद सविस्तर माहिती करता.